Ladki Bahin Yojana आणि लाडकी बहीण योजनेमध्ये मकर संक्रांतीचे गिफ्ट मिळणार आणि लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार. लाडक्या बहिणींना दोन महिन्यांचे अर्थातच डिसेंबर आणि जानेवारी दोन महिन्यांचा लाभ एकत्रित वितरण होणार आणि या बातमीवर आता जवळपास शिक्कामोर्तब देखील झाल्याची माहिती मिळत आहे, कारण सरकारला पुरवणी मागणीमध्ये निधी देखील मिळाला आहे आणि आता अनेक मंत्र्यांनी त्यासोबतच सभापतींनी देखील याबाबतच्या स्वतःच्या सोशल मीडियावरून पोस्ट करायला सुरुवात देखील केली आहे. चला लगेच सविस्तर माहिती पाहूया. तर बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची गिफ्ट तीन हजार रुपये जमा होणार, हे कोणी पोस्ट केले तर हे प्राध्यापक राम शिंदे, सभापती महाराष्ट्र विधान परिषद यांच्या वतीने देखील पोस्ट केली आहे. त्यासोबतच आपले अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी देखील याबाबतची पोस्ट केली आहे की लाडक्या बहिणींना या ठिकाणी बघा डिसेंबर व जानेवारीचे तीन हजार रुपयांचे एकत्रित वितरण होणार आणि हे वितरण चौदा जानेवारीच्या आधी होणार, म्हणजेच की साधारणपणे अकरा तारखेपासून किंवा बारा तारखेपासून याचे वितरण देखील सुरू होणार आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत किती हप्ते मिळाले आहेत नक्की कमेंट करून सांगा आणि एकत्रित तीन हजार रुपये मिळतील का, तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ शेअर करायला आणि अपडेटसाठी पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.